फेसबुकवरील ओळख प्रेमात रूपांतरित झाली आणि याच प्रेमाच्या नात्यातून प्रियकराने आपल्या बावीस वर्षीय प्रेयसीचा गळा आवळून खून करून तिचा मृतदेह आंबा घाटातील खोल दरीत फेकल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर प्रियकरसह त्याच्या दोन साथीदारांना जयगड पोलिसांनी अटक केली आहे. रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे गावात राहणारी भक्ती मयेकर हिची फेसबुकवरून दुर्वास पाटील या तरुणाशी ओळख झाली. ही ओळख कालांतराने प्रेमात रूपांतरित झाली. दर्शन याने आपले इप्सित सध्य करून घेतले आणि त्यानंतर भक्ती त्याच्या डोळ्यात खुपू लागली. त्याने प्लॅन करून भक्तीला बोलावून घेतले आणि तिचा गळा आवळून खून केला. तिचा मृतदेह आंबा घाटातील दरीत फेकून दिला. घटनेनंतर दोन दिवसांनी दुर्वास याने आणखी एका तरुणीसोबत टिकली लावण्याचा कार्यक्रम केला आणि दुर्वासच्या पापाचा घडा उलगडला. पोलिसांनी भक्तीच्या खून प्रकरणात त्याला व त्याच्या दोन साथीदारांना अटक केली. या अटकेनंतर दुर्वासने यापूर्वी केलेल्या आणखी दोन खुनाचे प्रकार उघडकीस आले आहेत. दुर्वास हा सिरियल किलर असून त्याच्या या कृत्यामुळे समाजात संतापाची लाट उसळली आहे.